एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शहापुरात शरीर सौष्ठव स्पर्धा संपन्न. उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना शहापूर शहर शाखेच्या वतीने सन दोन हजार सव्वीसची शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत शहापूर व परिसरातील अनेक व्यायामपटू स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या प्रसंगी शिवसेना उपनेते प्रकाश पाटील, आमदार दौलत दरोडा, भिवंडी ग्रामीण माजी आमदार रुपेश म्हात्रे, ठाणे जिल्हा प्रमुख ग्रामीण मारुती धिरडे, शहापूर तालुका प्रमुख प्रकाश वेकंडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक निलेश भांडे, अरुण कासार, ज्ञानेश्वर तळपाडे, नितेश मांजे यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना शहापूर शहर प्रमुख विजय भगत व उपशहर प्रमुख मिलिंद भोईर यांनी केले. उपस्थित मान्यवरांनी स्पर्धकांचे कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सूत्रसंचालन जयेश भायके यांनी केले.
उपमुख्यमंत्री शिवसेना पक्ष प्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उद्या वाढदिवसानिमित्ताने आज शरीर सौष्ठव बॉडी बिल्डरच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. आयोजक मिलिंद भोईर असतील, शहरप्रमुख विजय भगत असतील आणि त्यांचे सर्वच सर्वच त्यांचे सहकारी. कित्येक अनेक वर्षापासून मिलिंद भोईर म्हणजे याला या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा पहिला तो तसा व्यायाम करता ना तू, तसा व्यायाम करतोय, आता जरा तो पुन्हा सुरू करणार आहे आणि जे आजची तब्येत आहे पुढच्या नक्की त्याची अर्धी करेल तो, अशी मला अपेक्षा वाटते. खूप चांगल्या प्रकारे त्यांचं हे आयोजन असते. सर्व बॉडी बिल्डर स्पर्धकांना एक एक चांगलं व्यासपीठ मिळवून द्यायचं काम हे सर्व शिवसेनेचे शहर शाखेचे सर्व सदस्य आणि त्यांच्या मंडळाचे सर्व सदस्य करतात. ठाणा मुंबईमध्ये आपण जातो त्यावेळेस तिकीट लावून सुद्धा या स्पर्धा बघायला मिळत नसायच्या, परंतु खेड्यापाड्यातल्या लोकांना सुद्धा इथे कोणालाही भाग घेण्यासाठी तशी बंदी नाही, कोणी इथे भाग घेऊ शकतो. अशा या खुल्या स्पर्धा आहेत. या स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतलाय त्यांना मी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि चांगल्या प्रकारे या शहापूरमध्ये अनेक हे बॉडी बिल्डर्स पटू इथे तयार झालेले आहेत. त्यात अनिल चव्हाण असेल, हा माझा परममित्र होता, तो अगदी मला वाटतं भारत श्रीपर्यंत गेला होता ना, विलास चव्हाण आणि अनिल चव्हाण, अनिल जुना आणि विलास त्याचा भाऊ आणि सुनील खाडे, असे अनेक चांगले चांगले इथे हा हा सुनील खाडे सर हे खूप चांगल्या प्रकारे इथे ह्या शहापूरमध्ये जन्मले हिरे आहेत आणि त्यांचा आदर्श घेऊन शहापूरमध्ये अनेक लोक या स्पर्धेत भाग घेतात. जे विजेते होतील त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतोय आणि ज्यांनी भाग घेतलाय त्यांना जास्त शुभेच्छा देतोय, कारण ती पुन्हा त्यांनी जास्त कसोटी प्रयत्न करून पुढं स्पर्धेमध्ये मान मिळवावा अशा शुभेच्छा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य आनंदजी दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आजच्या माननीय माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आयोजित शिवसेना शाखा शहापूर, शिवसेना शहर शाखा शहापूर यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री श्री दोन हजार सव्वीस शरीर सौष्ठव स्पर्धेच्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या स्पर्धेचे प्रमुख उद्घाटक माननीय शिवसेना नेते सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब, शहर प्रमुख सन्माननीय विजयजी भगत साहेब, उपशहर प्रमुख सन्माननीय मिलिंदजी भोईर साहेब, मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय नगरसेवक, या स्पर्धेसाठी उपस्थित असलेले स्पर्धक आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय प्रेक्षक वर्ग, खरं तर शिवसेना शाखेच्या माध्यमातून, शहापूर शहर शाखेच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम या ठिकाणी होत असतात आणि निश्चितच सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्याप्रमाणे लाडकी बहीण असेल, लाडके भाऊ असतील, त्याचप्रमाणे तरुणांसाठी देखील अनेक महत्त्वाच्या योजना, अनेक महत्त्वाच्या कामं या ठिकाणी केलेली आहेत आणि त्यामध्ये तरुणांना शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये प्रोत्साहन देण्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने शिवसेना शहर शाखा शहापूर यांच्या संकल्पनेतून आणि विजय भगत आणि मिलिंदजी भोईर यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम साकार होत आहे. शहापूर तालुक्यामध्ये बॉडी बिल्डिंगमध्ये देखील स्पर्धक इतक्या मोठ्या प्रमाणात असतील असं वाटत नव्हतं, परंतु निश्चितच तरुणांमध्ये जी असलेली आवड आहे आणि ती जोपासण्याचं, ते जतन करण्याचं काम या दोन्ही आमच्या शहर प्रमुख आणि उपशहर प्रमुखांच्या आणि त्यांच्या सर्व टीमच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. खरं तर तरुण म्हटलं की संध्याकाळच्या वेळी फावल्या वेळात कुठेतरी नाक्यावर थांबलेला दिसतो किंवा आपल्या जे काय अनेक माध्यमं आहेत मनोरंजनाची त्या माध्यमात गुंतलेला असतो, परंतु शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थाने आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आणि आपलं शरीर सौष्ठव चांगलं राखण्यासाठी या ठिकाणी त्यांना प्रोत्साहन देण्याची आवश्यकता आहे आणि ते काम हे लोक करत आहेत. मी मनापासून या दोघांचं आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो आणि तरुणांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करतो की आपण देखील ह्या वयामध्ये जे चांगला छंद जोपासलेला आहे, ज्या माध्यमातून आपलं शरीर सौष्ठव चांगलं राहील, आपलं आरोग्य चांगलं राहील आणि या माध्यमातून या स्पर्धेतून पुढे जाऊन निश्चितच आपल्या तालुक्याचं, आपल्या जिल्ह्याचं आणि आपल्या राज्याचं नाव लौकिक कराल अशा प्रकारच्या मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. मला ह्या कार्यक्रमाला आपण बोलावलं आणि आमच्या दोघांचे आपण बोलणार आहे निश्चितच या ठिकाणी सन्माननीय आपले प्रमुख नेते आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब आमच्या दोघांच्या वतीने संपूर्ण तालुक्यातील ह्या पदाधिकाऱ्यांचं आणि संपूर्ण ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या शरीर स्पर्धकांचं आम्ही मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीने. आणि निश्चितच उपमुख्यमंत्री श्री ज्यांच्या नावाने ही स्पर्धा आहे, ज्यांचं नाव लौकिक आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की या राज्याने नव्हे, देशाने नव्हे, तर जगातील अनेक देशांनी आपण साहेबांचं नाव लौकिक आणि साहेबांचं कर्तृत्व पाहिलेलं आहे आणि त्या ठिकाणी देखील त्यांच्या नावाचा गाजावाजा आहे. आणि म्हणून त्यांना साजेशी आपण स्पर्धा ठेवल्याबद्दल पुन्हा एकदा आमच्या दोघांच्या वतीने तुमचं मनापासून अभिनंदन करतो, शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. वंदनीय शिवसेना प्रमुख वंदनीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना नतमस्तक होऊन आजच्या शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, बॉडी बिल्डिंग या स्पर्धेसाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे उपनेते आणि माजी आमदार रुपेशजी म्हात्रे साहेब, सन्माननीय शहर प्रमुख विजय भगत आणि मिलिंद भोईर, नगरसेवक, सर्व पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आपल्या शहापूरवासी नेहमीच शहर शाखेच्या सगळ्या कार्यक्रमांना भरभरून प्रेम करत असतात. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे का या ठिकाणी आपले उपनेते आणि माजी आमदार रुपेशजी म्हात्रे साहेब यांनी युवकांना संध्याकाळच्या वेळेच्या आणि मनोरंजनाच्या सगळ्या कार्यक्रमांचा उल्लेख केलेला आहे. आणि म्हणून शेवट त्यांचा दोष नाही आहे. आपण जे अनुभवी आहेत, जे सर्वच प्रमुख लोक जे आहेत त्यांनी त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना दिशा देणं, वडीलधारी लोक नेहमीच आपण म्हणत होतो का त्यांनी जी काय परंपरा आणि जो मार्ग दाखवलेला आहे त्याच्यावरच ते लोक चालत असतात. आणि म्हणून तुम्ही काय त्यांना दाखवता, कुठला मार्ग दाखवता हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून विजय भगत शहर प्रमुख आणि आपली सगळी शहराची जी काही टीम आहे ती नेहमीच या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम जे आहेत समाज उपयोगी आहेत, युवकांच्या उपयोगात असलेले आणि सामाजिक बांधिलकी म्हणून जे काय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना अपेक्षित असलेलं काम जे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करत आहेत तेच आदर्श डोळ्यासमोर ठेवून तुम्ही काम करता. मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि चांगल्या कामाबद्दल तुम्हाला शुभेच्छा सुद्धा देतो. या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या नावाने असलेली ही आपण बॉडी बिल्डिंगची जी स्पर्धा आहे या स्पर्धेमध्ये जे युवक जे आहेत त्या युवकांना आपण जो प्रोत्साहन देता, एकनाथजी शिंदे साहेब यांचं काम, त्यांचं कर्तृत्व, त्यांनी या महाराष्ट्रामध्ये सामान्य शेवटच्या घटकासाठी राबवलेल्या ज्या योजना आहेत, वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत आणि म्हणून अनेक लोक वेगवेगळ्या पदाने मोठी होत असतात आहे ती, परंतु सामान्यामध्ये सहज मिसळून जाणारा नेता, सामान्य सामान्यामध्ये सहज मिसळून जाणारा राज्याचा मुख्यमंत्री म्हणून त्यांनी केलेलं काम आणि म्हणून लोकांना त्यांचं जे काम नेहमीच त्यांच्या प्रती लोकांच्या मनामध्ये प्रेम भावना, आदर भावना ही निर्माण झाली ही त्यांच्या कर्तृत्वाने. आणि म्हणून आपण सातत्याने या ठिकाणी शहर शाखेच्या वतीने जे उपक्रम राबवतात ते उपक्रम नेहमीच सगळ्यांना प्रेरणादायी असतात. आणि म्हणून आपल्या या सह-, सहभागी झालेल्या सर्वच युवकांचं मनापासून त्यांचंही अभिनंदन करतो आणि त्यांनाही आपण जे काही निरोगी राहण्याच्या दृष्टिकोनातनं आपण आपल्या शरीराची काळजी घेतात ती अखंडपणे पुढे सुद्धा आपण घेत राहावा. चुकीचं जे काही निर्माण होतो त्याच्याने शरीराची पण हानी होतो आणि म्हणून आपली संगत सुद्धा, माझी आई सांगत होती, संगत सज्जनाची असावा, संगत दुर्जनाची नसावा. साधू संत आणि नेहमीच प्रबो-, प्रबोधन करणारे सर्वांनी आतापर्यंत सांगत आलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला सुद्धा या ठिकाणी मी विनंती करतो का आपण सुद्धा चांगल्या संगतीत राहून निरोगी राहण्याचा दृष्टिकोनातला करत असलेला प्रयत्न आणि एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नावाला साजेस असलेला उपक्रम आपण भरवत आहेत त्याबद्दल आपलं अभिनंदन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.